संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी बनवत आहे आज बेसनची पोळी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे बेसन पीठ, त्याच्यामध्ये लाल तिखट, जिरं, ओवा, सोडा आणि मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे ओली. तर मी आता हे पीठ भिजवून घेते. तर हे बघा, आता मी पीठ पण भिजवून घेतलेलं आहे आणि इकडे आपला तवा पण गरम होत आहे, तव्यावरती तेल टाकलेलं आहे. आता आपण वाटीने पोळी पसरून घेऊ तव्यावरती. त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून घेणार आहे मी. तर ह्याच्यावरचे झाकण काढून घेतलं मी आता. तर हे बघा, आपली पोळी बनवून तयार आहे. पलटवून घेते मी आता पोळी.
आता दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल सोडते, म्हणजे छान अशी भाजून निघेल. तर बघा आता ही दुसरी पण पोळी मी तव्यावरती पसरवून घेते. जास्त जाड झाली ना मग ती खायला पण छान लागत नाही. थोडीशी पातळ झाली की मस्त लागते खायला, कुरकुरीत लागते एकदम. तर हे बघा एकदम मस्त मोठी अशी बेसन पोळी छान भाजत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपली बेसन पोळी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि ताकाची कढी खाण्यासाठी तयार आहे. तर असा बेत कोणाकोणाला आवडतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि या सर्वांनी बाजरीची भाकरी, बेसन पोळी, ज्वारीची भाकरी खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.